तर मित्रांनो ही आहे आमची म्हैस. हे बघा अंगात कसं येते बघा तिच्या, हे बघा. आता आम्ही मालकच आहे पण अंगात कसं येते बघा, हे बघा, बघा ते ते बघा. हे का आता हिला काय म्हणावं, हिचं नाव चमेली आहे. तिला भुईमुगाचा पाला आत्ताच टाकलाय खायला. बघा ती आम्हाला बघून कशी झाड आली. आता आम्ही जवळ चाललो ना तरी बी उड्या मारायली. बघा मारकी म्हैस आहे. इसनीला बांधली म्हणून बरं आहे, नाही तर हे आम्हाला मारणारच. बघा हे अशी म्हशी तुम्हाला कुठं बघायला मिळतात का? बघा तिच्याकडं हाल तिचं बघा नुसतं, म्हणजे मारण्यासाठी आम्हाला. कशी आहे म्हैस, धावते अंगावर. चांगली बांधली का नाही तर निष्ठायची मागणी, नाहीतर ही नाचायची आमच्या पुढं. कशी आहे मित्रांनो म्हैस, मारकी म्हैस ह्याला म्हणायचं.
चला आता बहीण.
आणि ही बी मारकी गाय. हे बघा इकडं, हे बघा, हे बघा. आणि ही मारकी गाय ही लहानपणी देवासारखी होती, लहानपणी ही देवासारखी होती, पण आता हिच्या बी अंगात अंगात येते. चला इकडे भुईमुगाकडे, इकडे धुमाकूळ चाललाय का भुईमुग भिजवायचा. चला दारी कोण धरतंय? कार पाणी गेलं काय?
नळी पुढे घ्या. दारी धरा, दारी धरा.
चला दारी कोण धरायले? तारात उचल. ही खाण्यासाठी भुईमुग पेरलाय,
कुठं आले पाणी खाली?
पाणी जिरते लगेच.
हम्म. आता उन्हाळा आहे की र, काय त्याला म्हणायचं?
असं ते चालू केलं डायरेक्ट.
हा, असंच नळ्यात सोडायचं. वांग्याला उचलत दे.
येत येत.
तर एक दोन दिवसानं आणि भिजायला येईल काय करा.
हम्म.
तीन माणसाला बी माया सुटून जाते.
ए पिऊ काय करतेस तू? पिऊ पिऊ काय करते?
तू काय काय करते?
ए तू काय करतेस? मित्रांनो भुईमुगाला पाणी सोडले. ए पिवडी इकडे बघ, आ, इकडे बघ की.
पिवडं काय करते?
वांग्याला ओतली एक कळशी बाळा. चला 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 चला, दारी धरा, चला.
पिवळीच्या भारी दिसते तिला.
चला चला, दा- दारी धरा, चला.
चला दारी धरायला.
चला.
ए पिवळं.
अंकलकडे बघा.
दारी धरते म्हण की बाळा. दारी धरते म्हणा.
काय करते सांग. अंकलला सांग काय करते म्हणून. मस्त.
बाई मग हे हे फास हे क- हे कुठं लावले?
ठीक आहे, इथं इथं.
बरं जाऊ दे.
ते दिसत देऊ नका ते.
हम्म.
तिकडं आहे त्या काठीला असं तिथून इकडं पल्लच काढ.
हम्म. नाही का? ए दारी धर की. दीदी काय करते? दीदी दारी धरा काय नाही.
धरते की म्हणा.
दारी धरायची म्हणजे.
ते काय नाचत आहे की पाण्यात?
चांगलं जाते पाणी ह्यानं.
काय म्हणलं एवढं एक- अरे पहिला सारा दादा लई.